क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सातारा जिल्हा बहुजन शिक्षक संघ आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी सहभागी होत आहे. माझे नाव भक्ती वैभव मोरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगवली तर्फ कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा, इयत्ता पाचवी. मी ज्या विषयावर माझे विचार मांडणार आहे त्या विषयाचे नाव आहे मला भावलेले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं पाहायला गेलं तर माझं मन आज आनंदानं भरून येतंय, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या ज्ञानसूर्याबद्दल बोलण्याचा योग माझ्यासारख्या पंथीला मिळाला हे माझं परमभाग्यच म्हणावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील प्रत्येक पान उलगडत असताना कित्येकदा अंगावर रोमांच उभे राहतात, तर अनेकदा डोळ्यांच्या कडाही ओलावतात आणि कधी समाजातील तीव्र विषमतेबद्दल प्रचंड द्वेष माझ्या मनातून उफाळून येतो. असे संघर्षमय जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाट्याला आलं. ज्याप्रमाणे कमळ चिखलात उगवते, असंख्य काट्यांवर गुलाब खेळतो, त्याचप्रमाणे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी गाव कुसाबाहेर एका दलित कुटुंबात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. आई भीमाबाई व वडील रामजी बाबा यांचे चौदावे अपत्य म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर. छोट्या भीमरावांना आईचं प्रेम फार लाभलं नाही, कारण वयाच्या अवघ्या सहाव्या वर्षी त्यांचे मातृछत्र हरपले. छोट्या भीमरावांना शिक्षणाची फार आवड. रामजींना वाटे भीमरावांना खूप शिकावं, पण ते अस्पृश्य असल्यामुळे त्यांना समाजात वाईट वागणूक मिळत असे. वर्गाबाहेर बसून त्यांना शिक्षण घ्यावे लागत होते. शिक्षकही अपमानाने वागवत, मुलं त्यांच्याकडे तुच्छतेने पाहत. पण असे असूनही शिक्षणाची आवड तसूभरही कमी न करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्या मनाला फार भावतात. असं म्हणतात ना, सपने उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है, सपने उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. अस्पृश्यतेच्या गरिबीच्या चटक्यांनी होरपळलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्याच प्रसंगी हार मानली नाही. अन्यायाविरोधात, अस्पृश्यतेविरोधात, विषमतेविरोधात ते शेवटपर्यंत झुंजत आणि झुंजत राहिले. ते झुंजार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्या मनाला फार भावले. पुस्तकांवर मनापासून प्रेम करणारा, पुस्तकांच्या सहवासात स्वतःला विसरणारा, वाचनाचा छंद अविरत जोपासणारा हा ज्ञानसूर्य म्हणजे भारताला लाभलेला एक कोहिनूर हिराच म्हणावा लागेल. त्यांचं हे पुस्तक प्रेम खरंच मला भारावून टाकतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कोणताही एक पूर्णाकृती पुतळा पहा, पुस्तकांशिवाय दिसणार नाही. माणसं स्वतःला राहण्यासाठी टुमदार बंगले बांधतात, परंतु स्वतःच्या पुस्तकांसाठी राजगृह नावाची वास्तू उभारणारे हे एकमेव पुस्तक प्रेमी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. म्हणूनच ते माझ्या मनाला फार भावतात. त्यांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला. शेवटी एवढाच म्हणेन, मोजू तरी कशी उंची तुमच्या अफाट कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या अफाट कर्तृत्वाची, तुम्हीच आम्हाला शिकवलीत व्याख्या माणसातल्या माणुसकीची, माणसातल्या माणुसकीची. धन्यवाद.